आजची रेसिपी बघा खूप अशी वेगळी आहे. दुपारच्या जेवणाला आज काय भाजी राहिलेली नाही. सकाळी भाजी होती गवारची, ती मिस्टरांना डब्याला दिली. मग आता दुपारी काहीच भाजी नाही, म्हणून आज मी मस्त असं एकदम चमचमीत आणि वेगळा बेत केलेला आहे. तर इथे बघा मी हे 4 कांदे घेतलेले आहेत, आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत. आमच्या बाजूला आजी होती सातारची, तिच्याकडे ही रेसिपी हप्त्यातून 2 वेळा तरी असायची दुपारच्या जेवणाला वगैरे. ती जास्त करून दुपारच्या जेवणालाच बनवायची. तर आता मला ती आठवली, तर म्हटलं चला ती आपण करूया म्हणून. आता काय भाजी पण नाही आहे म्हणून मग मी हा बेत केलेला आहे. तर आता हे आपल्याला बघा एकदम बारीक कापून घ्यायचे आहे. व्हिडिओ आपला कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रेसिपी बघितल्यानंतर प्लीज लाईक करत जा. आणि तुम्ही कुठून रेसिपी बघता हे प्लीज मला सांगा, म्हणजे मला पण आवडेल. अजून रेसिपी करायला मला उत्साह येईल आणि मलाही आवडेल की माझ्या रेसिपी एवढ्या छान छान ठिकाणाहून बघितल्या जात आहेत. म्हणून प्लीज फक्त एक शेअर करत जा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ कुठून बघता आहे ते. आणि चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कढई बघा गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण एक मूठ एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. ते हलके असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बघा चांगले भाजलेले आहेत एकदम खरपूस. गॅस बंद करते आणि ते आपण थंड करून घेऊया. शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, ते आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. मग हे आपल्याला असं ओबडधोबड मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा मी कांदे घेतले आहेत 4, ते एकदम आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहे. तर इथे बघा कांदे 4 घेतलेले आहेत, हे आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे आहे.
हे दुपारच्या जेवणाला एकदम छान आहे. भाजी नसेल तर कांदे तर आपल्या घरामध्ये असतातच, शेंगदाणे असतात. मस्त अशी चमचमीत तुम्ही ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर पण अप्रतिम लागते. पण आता मी चपाती केलेली आहे तर ही मी आता चपातीबरोबर सर्व करणार आहे. तर हे बघा, असेच कांदे कापून घ्यायचे आहे. तर मी सर्व कांदे कापून घेते. कांदा बघा सर्व छान असं एकदम बारीक कापून घेतलेला आहे. चला आता आपण लगेचच फोडणीला कांदा आपण फोडणीला देऊया. कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल घेऊया एक मोठा चमचाभर. तेल थोडं जास्त घ्यायचं, कांदा आहे. भाजी एकदम मस्त अशी चमचमीत होते. तेल गरम झालं की आपण एक चमचाभर त्याच्यामध्ये जिरं ॲड करूया. थोडीशी मोहरी पाव चमचाभर, कढीपत्ता, कढीपत्ता, मोहरी, जिरं बघा चांगलं परतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण ह्या कांदा ॲड करूया. कांदा तेलामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी होईपर्यंत, एकदम मऊ पडेपर्यंत कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परततोय तोपर्यंत आपण बघा हे शेंगदाणे चांगले थंड झालेले आहेत, तर आपण हे वाटून घेऊया. मी आता हे सालासकट वाटते, सालासकट अजून टेस्ट एकदम भारी लागते. तुम्हाला साल नको हवी असेल तर तुम्ही ती काढू शकता, बिना सालाचे साल काढून पण चांगले तुम्ही असे जाडसर असे वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत जाडसर, हे बघा पूर्ण असे बारीक पण नाही केलेलं आहे, जाडसर ठेवलेलं आहे. बारीक नाही करायचं, असे दाणे दाणे ठेवायचे. मग ते कांद्यामध्ये टाकलं ना भाजीमध्ये ते क्रंचीपणा खूप छान लागतो, म्हणून पूर्ण बारीक नाही करायचं, जाडसर अशी वाटून घ्यायचे.
कांदा बघा थोडा मऊ झालेला आहे. आपल्याला अजून थोडासा मऊ करून घ्यायचा आहे, तर त्याला अजून आपण 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेऊया. कांदा छान परतलेला आहे, मस्त असा मऊ झालेला आहे. हे बघा, कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. हळद घालते पाव चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा, धन्याची पावडर 1 चमचा आणि आपला घरचा लाल तिखट मसाला 1.5 चमचा टाकते. कोथिंबीर टाकते थोडीशी. चांगलं परतून घ्यायचं. कलर बघा कसला भारी आलाय. आत्ताच असं मस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे छान असा. आणि ते चपातीबरोबर भाकरीबरोबर खूपच छान लागतं. आणि जे आपण शेंगदाण्याची भरड केलेली आहे ते ह्याच्यामध्ये टाकते. चांगलं परतायचं. ह्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार. परत असं चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मी एक छोटा पेला घेतलेला आहे, ते पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि फक्त 2 ते 3 मिनटं ह्याला चांगली एक वाफ आणायची. मस्त आपली भाजी शेंगदाणा कांद्याची भाजी मस्त तयार.
हे बघा, झाकण लावून 2 मिनटं वाफावून घेते त्याला. मस्तपैकी भाजी झालेली आहे, एकदम अशी चमचमीत. बघा किती सुंदर दिसते ना, तेवढीच ही चवीला पण एकदम भारी, एकदम भन्नाट लागते. आणि ह्याच्यावर तुम्ही एक चपाती जास्तच खाल. तर आता मी भाजी चांगली वाफेपर्यंत 3 मिनिटांमध्ये मी चांगल्या चपात्या पण करून घेतलेल्या आहेत. तर मग मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा मस्त आहे की भाजी अशी. किती मस्त दिसते बघा. मस्त अशी गरमागरम चपात्या. आणि ह्याच्यावर थोडंसं लोणचं घेऊया. किती सुंदर दिसते बघा आणि तेवढंच चवीला पण अप्रतिम लागतं ते. किती मस्त साधा सोपा बेत आहे बघा दुपारच्या जेवणाचा. आज भाजी नव्हती म्हणून मी हा बेत केलेला आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, खूपच यम्मी आणि एकदम चविष्ट आहे. कधीतरी काही भाजी नसली तर करायला काही हरकत नाही, एकदम मस्त आहे. आणि कांदा आणि शेंगदाणे तर आपल्या घरामध्ये असतातच, तर कधी भाजी नसेल, कधी तुम्हाला भाजी खायचा किंवा करायचा कंटाळा आला असेल, काही वेगळं खायचं असेल तर तुम्ही ही करू शकता रेसिपी, खूपच मस्त आहे. तर नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा. Thank you.